हाय फ्रेंड्स, बघा आपण आज कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. हे माप आपण ब्लाऊजचा जुन्या ब्लाऊजचा माप घेणार आहोत. बघा असा भाग घ्यायचा एका साईडचा आणि असा चार पदर करून घ्यायचा आहे आपल्याला. चार पदर भाग करून घेतला मी की अशी आपण बरोबर अशी बाही अशी व्यवस्थित ठेवायची आहे आपल्याला. म्हणजे बघा आपला जो जुना ब्लाऊज आहे ना त्याची व्यवस्थित ठेवून खाली आपल्याला शिलाईसाठी बघा मी शिलाईसाठी ठेवलेली आहे. तशीच वरून पण मी अशी व्यवस्थित सरळ करून घेतलेली आहे. एक शिलाईसाठी आणि एक आपली जे आहे ओरिजिनल ते अशी मी दोन जाग्यावर खून करून घेतलेली आहे. बघा इथं असे छोटे छोटे मी पॉईंट दिलेले आहेत इथं. तसंच हा भाग असा व्यवस्थित ठेवायचा आहे आपल्याला आणि या साईडला पण आपल्याला असं व्यवस्थित आखून घेणं आहे. बघा आपल्या शिलाईवर असा व्यवस्थित पॉईंट देणं आहे. बघा मी इथं दोन्ही पॉईंट दिले आहे पण असा आपल्याला हा भाग जोडून घेणं आहे. बघा फ्रेंड्स, असं व्यवस्थित आपण बाही जशीच्या तशी ठेवली आणि बाकीचा भाग आपण आखून घेतला. जिथे एक्स्ट्रा वाटते ते आपण कट करून घेऊ. बघा मला थोडा एक्स्ट्रा वाटला आणि साईडचा जो भाग आहे आपला फिटिंगच्या ऐवजी जे एक्स्ट्रा उरला तो पण आपण कट करून घेऊ. आता आपली बाही कंप्लीट झालेली आहे. बघा आता बाही आपली कंप्लीट झाली, पण आता हा ब्लाऊजचा भाग घेतला आहे मी, ह्याचा पण चार पदर करून घेतला. मागच्या साईडची आपण उंची घेऊ. बघा साडेतेरा उंची भरून घेत आहे मी, व्यवस्थित साडेतेरा आहे उंची बनवून. तर आपण साडेपंधरा घेऊ, म्हणजे दोन इंचानं वाढवणार आहे मी. बघा मागचा आणि पुढचा दोन्ही भाग समोर काढते मी. साडेपंधरावर मी एक पॉईंट दिलेला आहे. बघा फ्रेंड, तसंच बघा आपण आता बघा आपला ब्लाऊजच्या छातीचा भाग म्हणजे चौथा भाग काढायचा आहे आपल्याला छातीचा. तर असा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि असं मोजून घ्यायचं आहे आपल्याला. बघायची एक्स्ट्रा पट्टी आहे की नाही. तर बघा आपलं माप कसा येतोय, सव्वा दहा असा आपला छातीचा चौथा घेर येत आहे. तर बघा मी दोन्ही साईडचे भाग असे व्यवस्थित मोजून घेतलेले आहे. आता बघा मी कमरेचा भाग आहे तो मोजून घेते. बघा फ्रेंड्स, पहिल्यांदा मी छातीचा जो चौथा भाग आहे तो आखून घेते इथं. आणि बघा मला थोडा कमी पडला, तर म्हणजे आपली जी घडी होती मी थोडी कमी टाकली होती, आता व्यवस्थित केली आहे मी. आणि परत मी थोडासा पॉईंट वाढवला आहे माप. आणि बघा आता कमरेचा भाग मी असा मोजून घेते. बघा असा कमरेचा भाग मी मोजून घेतलेला आहे. आणि बघा इथं आता कमरेचा माप मी टाकून घेते का. बघा एकतीस साडे एकतीस हे आपल्या कमरेचा चौथा भाग म्हणजे पूर्ण कमरेचा घेर आहे आपला चौतीस साडे चौतीस म्हणजे एकतीस साडे एकतीस सॉरी. आणि तसंच आपण त्याचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे. आणि इथं बघा आपण अडीच इंचावर एक पॉईंट देऊ.
बघा खालून आपण साडेपंधराला उंची घेतली होती, तर अडीच इंचाला आपण असं वरून क्रॉसपट्टीसाठी एक रेष घेतलेली आहे तिथून. आणि दुसरी आपण ही उंची आपण साडेपंधराची घेतली होती ना, तर तिथं पण मी असं व्यवस्थित आखून घेत आहे. बघा इथे एक इंच आणि इथं बघा साडेतीन इंच आणि असा थोडा असा ना गोला गोलाकार करून असा आकार द्यायचा आपल्याला, म्हणजे कटोरीचा भाग व्यवस्थित बसतो. इथं बघा आपण चौथा भाग काढला आहे साडे एकतीसचा. आणि बघा फ्रेंड्स असंच बघा आपण आता मी दोन इंच बघा कमरेच्या भागातून दोन इंच कमी केलेला आहे मी आणि कटोरी ठेवलेली आहे. इथं दोन इंच गळ्यासाठी आणि सव्वा पाच इंच बघा शो आपल्या शोल्डरसाठी. बघा मी साडेपा सव्वा पाच घेण्याचं कारण काय झालं, बघा आपल्याकडं जो कापड आहे तो मी असा मोजून दाखवते तुम्हाला की ह्या शि इकडं शिलाई आणि तिकडं शिलाई दोन्ही साईडला एवढ्या एवढ्या शिलाई लागते, मधातला भाग आपला तसा उरतो. तसाच गळा ब्लाऊज प्रमाण जसा ब्लाऊज आहे तसाच आखून घ्यायचा. हे बघा एक्स्ट्रा शिलाई म्हणजे माझी जी शिलाईमध्ये जाईल ना तो कपडा मी बाजूला काढला आहे. आणि बघा जसा तसा गळा मी ठेवून घेत आहे. वरचा भाग जो मी ठेवला आहे एक्स्ट्रा तो शिलाईत जाणार आहे फ्रेंड्स. असं मी मोजून घेतला आहे सव्वा सात असा माझा गळा म्हणजे माप बसलेला आहे आणि असा गळा आपला आखून घेतला आहे मी असा व्यवस्थित. आणि एक इंच वरी इथं बघा एका इंचावर पॉईंट दिला आहे मी. तसंच बघा फ्रेंड्स इथं पण मी सव्वा पाचचं मोजून घेतलं, इथं साडेपाचची उंची घेत आहे मी बघा. आणि इथं आणखी परत छातीचा चौथा भाग असा व्यवस्थित आकार देऊन देते आणि एक्स्ट्रा भाग आहे तो शिलाईसाठी ठेवते. बघा फ्रेंड्स इथं एक आणि दीड असे दोन दोन पॉईंट दिलेले आहे मी. बघा एका इंचाचा आणि दीड इंचाचा असे दोन पॉईंट दिलेले आहे. इथं बघा तीन इंचाच्या आतमध्येच तो आपला गोलाकार आला पाहिजे. तसंच बघा खालच्या शिलाई खालच्या रेषपासून आपण अडीच इंचावर असा पॉईंट देणार आहोत खालून. बघा आता परत मी तुम्हाला बघा खालून घेतला आपण अडीच इंचाला पॉईंट दिला आहे व्यवस्थित. बघा फ्रेंड तसाच हा भाग आपण व्यवस्थित असा आखून घेऊ. आणि जो एका इंचाचा तो भाग दिला होता ना आपण पॉईंट तिथं एका इंचाच्या तिथं आपल्याला हे जोडून घेणं आहे. बघा आपली कटोरी तयार झालेली आहे. आता बघा मी आपला बगलेचा भाग आहे तो कट करून घेते मी आणि असं ह्या साईडनं पण कट करून घेते. आता बघा मागचा आणि पुढचा हे दोन्ही भाग सोबत आहे आपले. तर बघा आता मागचा भाग मी बाजूला करून घेणार आहे इथं, म्हणून पॉईंट दिला मी इथं एक छोटा कट दिला. आणि आता बघा मागचा भाग मी बाजूला काढून ठेवते. बघा फ्रेंड्स हा साईड बाजूला ठेवू. आणि बघा आता हा भाग आपला समोरचा भाग आहे. तर बघा पहिल्यांदा बगल कट करून घेऊ आपण समोरच्या साईडची. आणि आता बघा जो हा गळ्याचा भाग आहे तो पण आपण छाटून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि बघा ह्या कटोरी मी जशी म्हणजे कट करते ना तशीच कट करा तुम्ही, म्हणजे काय होईल तुमचा जो तुमची जी कटिंग आहे ना ती चुकणार नाही. म्हणजे मी जशी कट करते तशीच कट करा. तुम्हाला कपडा पण पुरून, हा कापड एक मीटरचा घेतला होता मी असा आणि मला असा व्यवस्थित पुरलेला आहे हा. बघा फ्रेंड्स, आता इथं मी अर्धा इंचानं कमी करून घेत आहे. इथं पंधरा म्हणजे पंधराचीच उंची घेतलेली आहे, कारण समोरची उंची आपण साडेपंधराची घेतली, बॅक साईडची उंची आपण पंधराची घेतली. बघा अर्धा इंचानं बॅक साईड आपण कमी करतो नेहमी. आता बॅक साईडची जी पट्टी आहे ती मोजून घेतलेली आहे मी व्यवस्थित. आणि बघा आपण आखून घेऊ व्यवस्थित. आता याचा व्यवस्थित चौकोन करून आपल्याला गोलच गळा लागतोय, तर मी असा व्यवस्थित गोल आकार देऊन हा भाग थोडा कट करून घेते. बघा फ्रेंड्स, हा भाग माझा बॅक साईडचा पण तयार झालेला आहे. आता तो पण मी बाजूला ठेवते. आणि बघा हा उरलेला कपडा आहे माझ्याकडं, ह्या उरलेल्या कपड्याला मी आता कटोरी ठेवते. बघा कटोरी आपण थोडी तिरपी ठेवणं आहे. बघा कटोरीचा कपडा मी तिरपा ठेवला आणि गळ्याला असा व्यवस्थित आकार दिला जशा तसा. बघा फ्रेंड, तसंच इथून एका इंचावर बघा लक्ष ठेवा, एक इंच इथं आणि इथून बघा दीड इंच समोर आहे. आता ह्या साईडला बघा दीड इंच इथं आणि या दोघांचा निम्मे एक पॉईंट काढायचा इथं. बघा दोघांचा निम्मे काढला इथं एक पॉईंट, इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच. आता हे भाग जोडून घेणं आहे. बघा मी जशी जोडते तसे जोडा, म्हणजे तुमचं चुकणार नाही, याची मी शंभर टक्के गॅरंटी घेते. आता तुम्ही तुम्हाला असं वाटलं शंभर टक्के कशी गॅरंटी, इथून एक इंच बघा, इथून एका इंचावर असा बोट ठेवायचा आणि खाली असा एकदम पॉईंट करायचा ना, असा व्यवस्थित रेष ओढून घ्यायची. बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला एवढी गॅरंटी घेऊन का बरं सांगते, आता मी टेलर आहे आणि माझ्याकडं रोजची म्हणजे कितीतरी ब्लाउजं शिवते मी आणि कितीतरी मुलींना शिकवते, तर मला माहिती आहे की ही भागच माझी मी जे कटिंग तुम्हाला दाखवत आहे ती चुकणारच नाही. म्हणूनच मी तुम्हाला एवढ्या विश्वासानं सांगते की आपला हे जो भाग आहे तो चुकणारच नाही माझ्या कटिंगचा काहीच. बघा इथं पण मी तिरपी ठेवलेली आहे, बघा अशी तिरपी ठेवलेली आहे कटोरीचा भाग इथं पण, आणि असा व्यवस्थित आपल्याला कट करून घेणं आहे. हा पण भाग मी व्यवस्थित कट करून घेत आहे, एका खाली एक असा व्यवस्थित कपडा ठेवून एकदम व्यवस्थित असं कट करून घ्याय, मापोमाप. थोडाफार वाटलं तर कट करून घेऊ मग. बघा फ्रेंड्स, ते आपली दोन्ही कटोरी पण तयार झालेली आहे. बघा आता मी तुम्हाला क्रॉसपट्टी दाखवते. आपण जेव्हा क्रॉसपट्टी घेतली होती ना तेव्हा अडीचची घेतली होती आपण क्रॉसपट्टी. बघा पहिल्यांदा अडीचची घेतली होती, आता तीनची घेऊ, म्हणजे अर्धा इंचानं वाढवली. ह्या साईडला पण तीनची. आता हे भाग जोडून घेऊ आपण आणि बरोबर अशी तीनची आहे त्याला रेष घेऊ अशी व्यवस्थित. इथं एक इंच आणि अशी साडेतीन इंच आणि असा व्यवस्थित आकार थोडा तिरपा देऊ. आणि बघा फ्रेंड्स, अशी आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊ. बघा, माझी क्रॉसपट्टी पण कट झालेली आहे आता. बघा, आपली ब्लाऊजची पूर्ण कटिंग आता कंप्लीट झालेली आहे. बघा फ्रेंड्स, पटकन आता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला, कारण आणखी मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ टाकत राहीन. बघा, आता हा साडीचा कापड आहे. बघा फ्रेंड्स, साडीच्या कापडाला असा व्यवस्थित मी काटाचा साईडला बाही टाकून घेतलेली आहे. बंद भागाकडून बघा, आपण बॅक साईडचा जो भाग आहे तो बंद भागाकडून ठेवलेला आहे मी आणि तसंच मी सर्वीकडचे भाग कट करून घेत आहे. बघा फ्रेंड्स, विसरले असाल तरी तर आता परत तुम्ही सबस्क्राईब करा आणि पटकन लाईक करा. बघा, आता आपली कटिंग.